आता आपण घेतलेला आहे नमुना सहा. प्रश्न, दोन संख्यांचा लसावी एक छेद पाच पट आहे. जर मसावी पंधरा व एक संख्या पंचेचाळीस असल्यास तर दुसरी संख्या कोणती, असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. दोन संख्यांचा लसावी दिलेला आहे, तो लसावी आपल्याला पटात दिलेला आहे. लसावी किती दिलेला आहे? एक छेद पाच. मसावी किती दिलेला आहे? पंधरा. तसेच एक संख्या दिलेली आहे पंचेचाळीस. या तीन गोष्टीवरून आपल्याला चौथी गोष्ट काढायची आहे, म्हणजेच दुसरी संख्या आपल्याला काढायची आहे. लसावी दिलेला आहे पटात किती? एक छेद पाच. मसावी किती दिलेला आहे? पंधरा. जेव्हा तुम्हाला लसावी पटात दिलेला असेल तेव्हा या लसावीला व्यस्त करून घ्यायचं, म्हणजे जो काही पट दिलेला असेल संख्यांचा. आता एक छेद पाचचं व्यस्त रूपांतर केलं तर पाच छेद एक होईल. आता पाच छेद एकला या मसावीने गुणून घ्यायचं. इथं घेतला मसावी पंधरा, खालच्या एकला काही महत्त्व नाही म्हणून पंधरा पाचा पंच्याहत्तर. मग या ठिकाणी जो काही लसावी असेल तो किती असेल? पंच्याहत्तर. आता आपल्या हातात लसावी आहे, पहिली संख्या आहे, मसावी आहे, या तीन गोष्टी आपल्या हातात आहे. दुसरी संख्या आपण काढू शकतो सहजपणे. मग पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या बरोबर मसावी गुणिला लसावी. पहिली संख्या दिलेली आहे प्रश्नात पंचेचाळीस, दुसरी संख्या काढायची आहे माहीत नाही म्हणून इथं तात्पुरतं घेतलं आपण एक्स. मसावी किती दिलेला आहे प्रश्नात? पंधरा. लसावी आत्ताच आपण काढलेला आहे किती? पंच्याहत्तर. दुसरी संख्या काढायची आहे, दुसरी संख्या माहीत नाही म्हणून एक्स मानला, तो एक्स जसाचा तसाच, मसावी गुणिला लसावी जसाचा तसाच ठेवायचा म्हणून पंधरा गुणिला पंच्याहत्तर जसेचा तसेच. पंचेचाळीस कुठं जातील? भागाकारात म्हणजेच छेदात.
पंधरा आणि पंच्याहत्तर यांचा गुणाकार करत बसायचं नाही. पंधराने पंचेचाळीसला पूर्ण भाग जातो. पंधराने पंधरालाच भाग देऊन टाका. मग पंधरा एक पंधरा, इथं पंधराने भाग दिला, छेदात देखील पंधरानेच भाग द्या. मग पंधरा त्रिक पंचेचाळीस, शेवटी इथं एक उरला, या एकला काय महत्त्व द्यायचं नाही. मग या तीनने पंच्याहत्तरला पूर्ण भाग जातो, तीन एका तीन, तीनने पंच्याहत्तरला पूर्ण भाग जातो म्हणून भाग देऊन टाका. तीन दुने सहा, सातमधून सहा गेले, राहिला एक, पुढचा अंक घेतला पाच, संख्या तयार झाली पंधरा. या तीनने पंधराला पूर्ण भाग जातो, तीना पाचा पंधरा, इथं शेवटी एक एक उरलं, याला काही महत्त्व द्यायचं नाही म्हणून इथं संख्या आली किती, पंचवीस. एक्स काय मानलं होतं आपण, दुसरी संख्या मानली होती, म्हणजेच दुसरी संख्या किती असायला पाहिजे, पंचवीस. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आलं पंचवीस, म्हणजेच दुसरी संख्या आली पंचवीस.